सहा मीटर व चार मीटर उंचीचे खांब एकमेकांपासून पंचवीस मीटर अंतरावर आहेत. प्रत्येक खांबाचे वरचे टोक दुसऱ्याच्या पायाशी जोडणाऱ्या रेषांच्या छेदबिंदूची उंची म्हणजे एच किती आहे? आता या ठिकाणी एक फॉर्म्युलाचा वापर करायचा आहे. पहिल्या खांबाची उंची एच वन आणि दुसऱ्या खांबाची उंची एच टू असं आपण या ठिकाणी समजू. त्यानंतर आपल्याला जो फॉर्म्युला यूज करायचा आहे तो आहे h is equal to h one into h two upon h one plus h two. अशा प्रकारचा प्रश्न या अगोदर बऱ्याचदा बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये येऊन गेलेला आहे, त्यामुळे हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, तो फॉर्म्युला लक्षातच ठेवायचा आहे. त्या फॉर्म्युल्यात आपण जर किमती घातल्या तर एच बरोबर सहा गुणिले चार अपॉन सहा अधिक चार असं येईल. पुढे एच बरोबर चोवीस छेद दहा येईल आणि एच ची किंमत दोन पॉईंट चार मीटर एवढी येईल. या ठिकाणी योग्य उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, दोन पॉईंट चार मीटर.